आमचे जनहित न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनल व्हिडिओ सरत आधी आपल्या मोबाईलवर ठाणे जिल्हा मध्यवर्ती को ऑप बँक उल्हासनगर शाखेत सुविधांचा बोजवारा खातेदारांची गैरसोय दिव्यांग ज्येष्ठ नागरिक आणि लाडकी बहीण योजनेच्या महिला ग्राहक मूलभूत सुविधांपासून वंचित उल्हासनगर ठाणे जिल्हा मध्यवर्ती को ऑपरेटिव्ह बँक उल्हासनगर शाखेत दिव्यांग नागरिक ज्येष्ठ नागरिक आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आवश्यक मूलभूत सुविधांचा गंभीर अभाव असल्याचे समोर आले आहे दिव्यांग नागरिकांसाठी व्हीलचेअर नाही बँकेत ये जा करण्यासाठी दिव्यांग नागरिकांकरिता व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध नाही ज्येष्ठ नागरिक व महिलांना बँकेतील व्यवहार करण्यासाठी सुमारे तीस ते चाळीस फूट उंच असलेल्या लोखंडी जिन्याचा वापर करावा लागतो यामुळे त्यांची मोठी गैरसोय होत आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी येणाऱ्या महिलांसाठी पेनही उपलब्ध नाही यामुळे महिलांना इतरांकडून पेन मागावा लागतो बँक अधिकारी ग्राहक पेन चोरतात असे कारण देऊन पेन ठेवणे टाळत असल्याची माहिती आहे अनेक निरक्षर महिलांना पैसे काढण्याची स्लिप किंवा चेक लिहिता येत नाही अशा महिलांसाठी बँकेत मदत कक्ष उपलब्ध नाही आणि अधिकारी कर्मचारी त्यांना मदत करत नाहीत उलट मदत मागितल्यास कर्मचारी उद्धटपणे आम्ही आमची कामे करणार की तुमची अशा भाषेत बोलतात बँक अधिकारी व कर्मचारी महिलांना पाचशे रुपये इन्शुरन्स विमा मध्ये भरणा करण्याची जबरदस्ती करतात महिलांनी विमा भरण्यास नकार दिल्यास त्यांचे लाडकी बहीण योजनेचे आलेले पैसे अडविण्याचा प्रयत्न करत असल्याचे निदर्शनास आले आहे याबाबत बँक अधिकारी पवार यांना विचारणा केली असता त्यांनी तोंडी माहिती दिली की काही ग्राहक स्लिप किंवा चेक लिहिल्यानंतर पेन घेऊन जातात त्यामुळे आम्ही पेन ठेवणे बंद केले आहे बँक अधिकाऱ्यांच्या या बोलण्यामुळे बँकेचे ग्राहक पेन चोर आहेत का असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे बँकेला सर्व साहित्य पुरवले जाते त्यात पेनचे बॉक्सही असतात मग ते बॉक्स कुठे जातात हा प्रश्न उपस्थित होतो उल्हासनगर मधील योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला त्रस्त आहेत अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना लवकरच वरील समस्यांबाबत निवेदन सादर करून खातेदारांना या त्रासातून मुक्ती मिळावी आणि दिव्यांग नागरिकांसाठी व्हीलचेअर सुविधा त्वरित उपलब्ध करावी अशी मागणी करणार आहे संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या गंभीर बाबीची तातडीने दखल घ्यावी आणि ठाणे जिल्हा मध्यवर्ती को ऑपरेटिव्ह बँकेच्या खातेदार ग्राहकांना मूलभूत सुविधा मिळतील याकडे लक्ष केंद्रित करावे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे नमस्कार मी हरि अल्हाट आपण पाहता जनहित न्यूज महाराष्ट्र आम्ही आलो आहोत उल्हासनगर कॅम्प नंबर दोन या ठिकाणी ही जी सीडी लागलेली आहे लोखंडची आणि या दिव्यांग नागरिकांना ये जा करण्यासाठी कुठल्या प्रकारची व्हीलचेअर सुविधा नाही आम्ही आतमध्ये सतत जाऊन बघितलं की आतमध्ये महिला आहेत ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत लाभ घेण्यासाठी या ठिकाणी पैसे घेण्यासाठी येतात त्यांच्यासाठी पेन सुविधा नाहीये त्यांच्यासाठी मदत कक्ष नाहीये अन्यथा त्या दिव्यांगांसाठी तरी व्हीलचेअर सुविधा तयार करावी त्याच्यासाठी त्यांना येण्या जाण्यासाठी सोयीस्कर बँकेमध्ये जातील ये आणि येतील ह्याच्यासाठी त्यांना सुविधा उपलब्ध करून द्यावी